नमस्कार सर.
नमस्कार.
सरजी, मी बापू शांताराम गवळी बोलतोय कन्नडवरनं.
बोला.
विषय सानगावचा आहे सर.
बर, बोला ना.
विषय काय होता का, मागे आम्ही जलसमाधी आंदोलन केलं होतं. जलसमाधी आंदोलनामधून तो जो रस्ता आहे बाकीचा तीन कोटीचा तयार झाला सर.
हा, जल समाधी आंदोलन मधून झाला का रमेश बोरनारेमुळे झाला?
अहो सरजी, लोकप्रतिनिधी आमदार साहेब म्हणून तुम्ही प्रयत्न केले
हा हा हा
आणि आम्ही जलसमाधी आंदोलन करूनही शासनाला लक्षवेधी केले ना कन्नडचे.
हा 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 बरोबर आहे.
उदय उदय सिंग आमदार जे आहे ना, यांनी त्याच्या आधी अठरा लाखाचा मुरुम टाकून टक्केवारी खाऊन घेतली सर.
हा, ते जाऊ द्या, ते नाही सांगत मी बरं का, पण न बसणारा रस्ता का जिथं खरं माझ्या तालुक्याचा काही संबंध नव्हता तोही तुमचा माझ्या याच्यात घेऊन फायनल करून टाकला.
सरजी, आम्ही तुम्हाला मराठा समाजाचे एक आदर्श आमदार म्हणून मानतो आणि त्यावेळेस जलसमाधी आंदोलन करून आम्ही दोन तीनशे लोकांनी तीव्र लढा उभाही केला होता त्यावेळेस.
धन्यवाद.
पण सरजी, आता जो काही दोन तीन किलोमीटरचा तुकडा राहिलेला आहे सरजी,
तो सा सानगावकडून बोलठाणकडं
हो सरजी, तेवढं जे आहे ना, आता आम्हाला जलसमाधी घेण्यासाठी म्हणजे तुम्ही जर काम हातावर घेतलं तर आम्हाला घ्यायची गरजच नाही सर.
नाही वैद मी सांगितलं, आता खासदार आपले झाले बरं का, खासदारचे याच्यात टाकून घेणार आहे मी.
हम्म हम्म. सरजी प्लीज तुमच्याकडनं आहे ना, आता डीपीडीसी मध्ये बी झाला ना तरी अभिमान वाटेल सर.
हो हो हो, चालेल चालेल चालेल.
हो सर, सर धन्यवाद सर.